तमालपत्र वनस्पती माहिती. लॉरेसी कुलातील एक सदापर्णी वृक्ष आहे. शास्त्रीय नाव सिनॅमोम तमाला आहे. भारतीय मसाल्यांमध्ये या वनस्पतीची पाने वापरली जातात. आढळणारा परिसर. हा मूळचा भारतातील वृक्ष असून हिमालयात आढळून येतो. भारतात हिमालयाच्या पायथ्याशी आणि मेघालयातील खासी टेकड्या, जयंतिया टेकड्या विभागात हा लागवडीखाली आहे. वर्णन. तमाल वृक्ष सु आठ नऊ मी उंच वाढतो. खोडाचा परिघ सु एक पूर्णांक पाच मी पर्यंत वाढत असून साल पातळ, तपकिरी आणि सुरकुतलेली असते. पाने साधी, समोरासमोर किंवा एका आड एक, पाच सात सेमी लांब, आयताकार किंवा भाल्यासारखी, निमुळत्या टोकाची, जाड व केसाळ असून त्यात देठापासून टोकाकडे गेलेल्या तीन शिरा असतात. या पानांनाच तमालपत्र म्हणतात. फुले पांढरी, लहान, असंख्य व एकलिंगी असून एकाच झाडावर असतात. ती कक्षस्थ किंवा अग्रस्थ असून विरल सूक्ष्मरोमिल स्तबकात येतात. मृदुफळ अंडाकृती, मांसल, आठळीयुक्त, काळे आणि परिदल नलिकेने वेढलेले असते. उपयोग. तमाल वृक्षाच्या खोडाच्या सालीपासून मिळणारे सुगंधित तेल साबणात वापरतात. पाने सुगंधित असून ती मसाल्यात वापरतात. सालीतील तेलात सात शून्य आठ पाच सिनॅमिक अल्डिहाइड असते. पानांतील तेलात सु अठ्याहत्तर टक्के युजेनॉल असते. पाने उत्तेजक व कृमिनाशक म्हणून ओळखली जातात. पुलाव, बिर्याणी यांसारख्या अन्नपदार्थांना चव आणि गंध येण्यासाठी तमालपत्रे वापरतात.